विधानसभेसाठी 54 जागांवर लढायचं असलं तरी 60 जागांसाठी तयारी करा. मुंबईत झालेल्या पदाधिकारी मेळाव्यात अजितदादांकडून कार्यकर्त्यांना टार्गेट. पंतप्रधान मोदींची माफी ही राजकीय माफी, निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून माफी मागितली. संजय राऊतांचा मोदींना टोला. मविआ नेते दुर्घटनेचं भांडवल करतात, सुधीर मुनगंटीवारांचा पलटवार. लाडकी बहीणच्या दुसऱ्या टप्प्यासाठी मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज नागपुरात. पुढच्या हप्त्यात योजनेचे पैसे बँके खात्यामध्ये जमा होणार. शेतकरी प्रश्नांबाबत रविकांत तुपकर आक्रमक. 4 सप्टेंबरपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा. मी राजकारणात असेपर्यंत माझा मुलगा राजकारणात येणार नाही. NDTV मराठीला दिलेल्या खास मुलाखतीत राजू शेट्टींची माहिती. शिवसेनेच्या तिकिटावर लढण्याची ऑफर असल्याचाही खुलासा. मुंबईच्या चिंचपोकळीतील चिंतामणीचा आज आगमन सोहळा. दुपारी 2 नंतर अनेक भागातील मार्गांमध्ये बदल, पर्यायी मार्ग वापरण्याचं आवाहन. मध्य आणि हार्बर मार्गावर उद्या मेगा ब्लॉक. ब्लॉक दरम्यान CSMT ते कुर्ला आणि पनवेल ते वाशी दरम्यान विशेष रेल्वे सेवा. सोमवारी अंधेरी जोगेश्वरी परिसरात 12 तासांसाठी पाणीपुरवठा बंद. वेरावली जलाशयाजवळ झडपा बदलण्याच्या कामामुळे पाणीपुरवठा बंद. गुजरातच्या राजकोटमध्ये पोटच्या पोरानं आईला मारलं. हत्येनंतर सॉरी आई, मी तुला मारून टाकलं म्हणत इंस्टाग्रामला आईसोबत फोटो केला शेअर. उत्तराखंडच्या केदारनाथमध्ये भंगार हेलिकॉप्टरचा भीषण अपघात. MI-17 हेलिकॉप्टरद्वारे सुरू असलेल्या रेस्क्यूमध्ये पुन्हा कोसळलं हेलिकॉप्टर. अपघातात कोणतीही जीवितहानी नाही.